शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी बरेवा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार व्हिगल पनवेल सदाशिवगड या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल सेठ दगडे, वैभव सेठ तरवडे, लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, शिवाज तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला. बलमा आणि लक्षा आजच्या सरपंच केसरी भव्य देव मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न खर्डी कैलासवासी सौ सुरेखा दगडू निगुरकर आणि अनिकेत दगडू निगुरकर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
आई गावदेवी प्रसन्न खर्डी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. SK group Chikhale पनवेलकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला इंदोलीचे आप्पा यांचा लकी पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केली बाळू ड्रायव्हर शहापूरकरांनी.
आज संपन्न झालेलं गुरसाळकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला 5 नंबरचा मानकरी ठरला. 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल काळंगे मादळमुठी, अजित सेठ मोहिते लेंगरे यांचा या ठिकाणी शिकरा पळाला आणि त्या जोडीला सागर सेठ खांदवे लोहगाव पुणे यांचा भवानी पळाला. भवानी आणि शिकरा आजच्या भव्य देव मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी.
3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी तनुष्क धनाजी पवार या गाडीचा चौथा क्रमांकाला.
तनुष्क धनाजी पवार यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. शाहिद मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांची नवीन खरेदी गुरु पळाला आणि त्याच जोडीला आनंद तारेकर, सर्वेश पाटील, मीतसाई वैभव पाटील आणि विजय कबुले सिरवळ मानगर पारगाव यांचा वादळ पळाला. वादळ आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उर्लीकरांनी.
आज संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य असं मैदान गुरसाळकरांचा आणि या मैदानातला 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला हॉटेल जय पराजय ग्रुप नाशिक अमित सेठ नरसीकरांचा तांडव पळाला. तांडव आणि बादल आजच्या भव्य देवा मैदानामधील 3 नंबरसाठी पात्र केले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
आणि दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत पाहायला मिळाली. आड्याला कडेला पळाले.
मथुर आणि सर्जा आणि पड्याल पळाले दोरले आणि रायफल. दोन गाड्यामध्ये खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत पाहायला मिळाली आणि त्या दोन गाड्यामधील या ठिकाणी पंचाने निकाल दिलाय. आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. मथुर आणि सर्जा आणि पड्याल रायफल आणि हरण्या दोन्ही गाड्यांसाठी एक नंबरचा मान दिलेला आहे.